दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये रावशेटकर.
खाली बघ, खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
कांदे टाईप हे इथं तोड रे,
इथं तोड रे, इथं खाली बघ, सगळं खाली बघ.
कर रे खाली बघ, इथं थोडे
काढला का?
बस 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 बस.
हजार रुपये, हजार रुपये.
दोनशे रुपये दहा वीस तीस रुपये रावशेटकर. एकशे ऐंशी नव्वद दोनशे रुपये दहा वीस तीस रुपये कर. एकशे ऐंशी दोनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये राजशेटकर. पुढे बघा रे, परत बोंबा नका मारू माझ्या नावाने.
नाही नाही, एक एकाला मांडा ना एवढे एक एक लाईन नाही.
दोनशे रुपये दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ रुपये दोनशे साठ रुपये राजशेटकर.
तुम्हीच मांडा तुमच्या हिशोबाने ना पण.
दोनशे दहा वीस तीस चाळीस एकावन्न रुपये म्हण रे. दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद तीनशे रुपये म्हण रे. दोनशे दहा वीस
राजू शेठ
राजशेठ. दोनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये
म्हणा,
दोनशे रुपये दहा वीस तीस चाळीस रुपये नयनकर. दोनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये राजशेटकर. दोनशे दहा वीस तीस चाळीस रुपये एस के कर. दोनशे दहा वीस तीस चाळीस रुपये एस के कर.
कर राजू,
एकशे ऐंशी दोनशे रुपये राजशेटकर.
म्हण राजू,
दोनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये दोनशे पंच्याऐंशी रुपये शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद रुपये
पन्नास मांडा, पन्नास पन्नास मांडा. कर राजू, मांडा मांडा
बोलून घ्या, बोलून घ्या.
राजशेटकर.
हो, तसं दादा बोलून घ्या.
दोनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ रुपये एस के. दोनशे एकावन्न साठ पासष्ट रुपये एस के कर.
मांडा. एकशे सत्तर हलके कर राजू, चला मांडा मांडा शेट एवढं
दोनशे रुपये दहा वीस तीस चाळीस रुपये दोनशे चाळीस पन्नास रुपये नयनकर.
मांडा. नाही शेट, नाही शेट, नाही शेटच म्हणलो मी.
दोनशे रुपये रावशेठ. दोनशे दहा वीस तीस रुपये चाळीस पन्नास रुपये एस के कर.
मांडा मांडा, चला
दोनशे साठ सत्तर ऐंशी नव्वद तीनशे रुपये एस के कर.
चला बा पुढे चला, मांडा चला.
दोन एकशे साठ सत्तर ऐंशी रुपये दोनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये एस के कर.
एकशे साठ कर राजू, एक मांडा
एकशे ऐंशी रुपये रावशेटकर.
कर राजू.
दोनशे एकावन्न करा.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये सत्तर पंच्याहत्तर हो हे तोड रे
यातलं आहे का? त्यातलं यातलं आहे का ते? इथं कापा ना जरा.
कांदा भारी आहे बरं का खरं. हे इथं कापरे जातो.
ए इथे ये ना जरा, इथं काप. आपण तीनशे नाही घेऊ, इथं काप.
आपला
बोल नका मांडा
तीनशे रुपये दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये साठ सत्तर ऐंशी नव्वद चारशे रुपये
मांडा चला.
मांडा राजू.
रावशेटकर. तीनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये रावशेटकर.
दीडशे, दोनशे, दोनशे पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रावशेटकर.
मांडा.
तीनशे.
तीनशे, चारशे, अकरा, बारा, पंधरा, एकवीस.
करा. नाही, जास्त विषय जास्त बघा, खाली बघा, खाली बघा तुम्ही वर फक्त तोंडाला
चांगलं आहे.
काय अडचण नाही ना.
खाली बघा ना.
चारशे पंधरा रुपये रावशेटकर.
ये बघा,
तीनशे पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी रुपये.
खाली बघा, खाली बघा ना. हे बघा, मोंडा लावला बघा ना तुम्ही.
काय नाही सापडलं का तोडायला लावा फक्त मला.
फोडा फोडा ना ती वर बघा ना, खाली बघा.
ए खाली एकच आहे ना ही?
एकच आहे पण खाली बघा ना, वर बघा, इथं बघा ना.
सिंगलच आहे. नाही निघत आपल्याकडे मोड आहे. तुम्हाला तुम्हाला जर अंदाज आला ना एखादा मार्का सांगा, मागं पाठवा यांना, मी गोरला लावतो.
हिशोबाने मांडा, मो- मोंडा येतो. मागं नाही पाठवायचा धंदा तो आपला.
मग येते आपल्याला सांगून येते, सापडलं का सोडायचं नाही.
हो नाही.
साडेतीनशे मांडा, साडेतीनशे मांडा.
तीनशे पन्नास साठ सत्तर रुपये रावशेटकर. तीनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये कर. तीनशे दहा वीस तीस चाळीस रुपये कर.
बारक बारक.
चारशे पाच दहा अकरा रुपये कर. चारशे पाच दहा अकरा पंधरा रुपये कर. चारशे दहा बारा पंधरा एकवीस रुपये कर. तीनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये कर. तीनशे ऐंशी नव्वद चारशे रुपये. तीनशे साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये. चारशे अकरा रुपये. तीनशे पन्नास साठ रुपये.
नाही, हे बघा इकडं, हे बघा शेठ, ते तिकडे बघा.
तीनशे साठ रुपये कर. तीनशे रुपये.
करा
एकावन्न बावन्न पंचावन्न साठ सत्तर ऐंशी चारशे अकरा बारा नऊशे तीनशे ऐंशी नव्वद रुपये.
मांडा मांडा. तीनशे तीनशे बारीक नाही नाही, तीनशेच म्हणतात ते, बारीक.
काय कडक येते. तीनशे पन्नास साठ रुपये. तीनशे साठ रुपये रावशेटकर. चारशे अकरा रुपये. चारशे अकरा रुपये
चारशे मांडा.
तीनशे साठ हो गई.
कांदे भेटू दे आता अकराला लगेच.
पाहिजे का तुम्हाला?
पुढे चारशे मांडा तुम्ही.
चारशे मांड.
चारशे अकरा रुपये रावशेटकर.
अरे किती? अकरा लय झालं, चारशे मांडा,
अकरा.
हा,
नाही, एकदा गेलं
चारशे.
चारशेच म्हणतो.
ए, तू घे ना मग, तू घे ना नयन.
गेलं सोड का शर्ट.
चारशे रुपये.
गेलं गेलं सोड.
चारशे रुपये रावशेटकर.
चारशे.
चारशे पाच दहा रुपये. कडक आहे. म्हणू
कांदे भेटतात ते.
आज नाही ना भेटती. चारशे पाच रुपये एस के कर. चारशे अकरा रुपये एस के कर.
चारशे.
हो, नाही नाही, ते नाही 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 नाही
शेट दोन मिनिटं हो, इकडे या ना. ही ही बघा खालची, ही बघा ना, तुम्ही बघा ना.
तीनशे ऐंशी रुपये कर एस के कर. तीनशे साठ सत्तर ऐंशी रुपये एस के कर. तीनशे साठ सत्तर ऐंशी रुपये रावशेटकर. तीनशे पन्नास साठ पासष्ट सत्तर रुपये रावशेटकर. तीनशे दहा वीस तीस चाळीस रुपये. तीनशे एकवीस.
तीनशे तीनशे तीनशे.
तीनशे एकवीस रुपये रावशेटकर.
चारशे.
मांडा, दोन मांडा.
चारशे रुपये.
करा.
आता ठीक आहे.
मांडा ना, अकरा करा, चला.
चारशे आणि अकरा रुपये कर रे. तीनशे चाळीस रुपये.
नाही पैसे झोपते पण नाही.
तीनशे दहा वीस तीस रुपये रावशेटकर. चारशे अकरा रुपये.
चारशे. माडा चारशे. अहो नाही शेठ, बारीक आहे जरा. माडा चारशे.
चारशे पाच रुपये एस के कर. तर अकराशे पाच कमी आहे.
काय आता बोलायचं?
तीनशे साठ सत्तर रुपये.
मंचरवाला आहे ना तू?
हा, भाडं नाही ना.
मंचरवाला आहे.
तीनशे सत्तर रुपये रावशेटकर. चारशे रुपये एस के कर.
बस येस की. चारशे.
चारशे.
चारशे रुपये.
करा ते.
हा तेवढं मांडा, दोन तीन नाही झालं बरं.
आता बघा, चारशे.
नको वर नको करू मान चार.
ठीक आहे, चारशे.
अहो, हा मग काय प्रेमच आहे का?
चारशे पाच रुपये एस के कर.
चारशे.
चारशे अकरा रुपये एस के कर.